नमस्कार मंडळी, तर बीट बीटाची koshimbir आज आपण बघूया. अगदी सोपी आहे, पटकन होते, जास्त साहित्य पण लागत नाही आणि कुठल्याही फ्लेवरची पण गरज नसते. नुसतं दही, मीठ, साखर घातली की बीटाची koshimbir आपली तयार होते. फक्त एक छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगते. बीट जेव्हा आपण उकडतो तर तेव्हा बीट चिरून उकडावं. अख्खं बीट जर आपण बटाट्यासारखं उकडलं तर ते व्यवस्थित आतपर्यंत उकडलं जात नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण फ्रीजमध्ये बीट ठेवलेलं असतं आणि मग फ्रीजमधून काढल्या काढल्या जर ते कुकरला लावलं तरीसुद्धा बीट उकडलं जात नाही. तर बी बीट जेव्हा उकडायचं असेल तेव्हा ते तासभर आधी तरी फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवायचं, रूम टेम्परेचरला आणायचं आणि मग बीट उकडायला ठेवायचं. तर आता हा हे त्याच्यामुळे कसं हे बघा, हे बीट असं अगदी छान उकडलं गेलेलं आहे, अगदी मऊ झालेलं आहे. तर ह्या बीटाची आपण koshimbir करूया. कुणी कुणी खिसून पण करतं, तुम्हाला खिसून करायची असेल तर तुम्ही खिसून पण करू शकता, पण थोडेसे बाईट आलेले असं छान वाटतात, त्याच्यामुळे मी आज हे चिरून बीटाची koshimbir करणार आहे. तर आता हे बीट मी असं सोलून घेते. बीट हे असं नुसतं सुद्धा खायला खरं म्हणजे खूप छान लागतं जर बीट गोड असेल तर, पण उन्हाळा आहे ना, मग त्याच्यामुळे आपण दही घालून छान त्याची koshimbir करूया. म्हणजे एक पोटभर आपल्याला ती koshimbir खाल्ली तरीसुद्धा चालते. एक वाटीभर जर आपण koshimbir घे खाल्ली बीटाची तर त्याचे खूप फायदे आपल्या शरीराला मिळतात. आता ह्याच्यातनं लोह मिळतं हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आता, पण ह्याच्यामध्ये फॉस्फरस, पोटॅशियम असे बरेच बाकीचे पण क्षार असतात जे आपल्या शरीराला अतिशय उपयुक्त असतात. त्याच्यामुळे बीटाची koshimbir कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी नक्की खाल्ली पाहिजे. आता हे मी बीट सोलते आणि हे चिरून घेते, मग तुम्हाला दाखवते. बीट मी सगळं चिरून घेतलेलं आहे. मी आधी सांगितलं तसं तुम्ही खिसून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये आपण दही घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे दह्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता तुम्ही. जे कोणी कच्चं बीट खाऊ शकता, ज्यांना आवडतं चांगली गोष्ट आहे, पण कच्चं बीट आवडत नाही म्हणून बीटच खायचं नाही असं करू नका. त्याच्यापेक्षा असं हे उकडून अशी जर koshimbir करून खाल्ली तर ते बीट खूप छान लागतं. बीटाची koshimbir खूप मस्त लागते अगदी. थोडंसं दही फेटून घेऊया. थोडंसं मीठ घालते. एक दोन टीस्पून साखर घेतलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता, किंवा दह्या दही किती आंबट आहे त्याच्यावर पण साखरेचं प्रमाण अवलंबून ठेवू शकता. अगदी आता अक्षरशः बीट उकडून आपलं झालेलं असलं तर अक्षरशः दोन ते तीन मिनिटात ही koshimbir होते. आता हे बीट आपण याच्यामध्ये घालून घेऊया. रंग पण खूप छान येतो, दिसायला पण खूप छान दिसतं. त्याच्यामुळे लहान मुलांना तरी अगदी आवर्जून ही koshimbir करून द्या. ह्याच्यामध्ये थोडंसं आपण आता साईचं दही घालूया, म्हणजे अजून त्याची चव मस्त वाढेल. एक चमचाभर साईचं दही घालते, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, तरी पण koshimbir खूप छान लागते. मिक्स करून घेऊया. इतकी झटपट ही koshimbir तयार होते आणि चवीला इतकी मस्त लागते. ही दह्यातली koshimbir तुम्ही नक्की करून बघा.
तर मंडळी, आज आपण एक दुसरा प्रकार अजून एक बघतोय, नेहमी कोशिंबिरी न केलेला जाणारा. तर तो म्हणजे ही जे ढ ढोबळी मिरची किंवा ढब्बू मिरची म्हणतात, भोंगी मिरची म्हणतात. तर ह्या मिरचीचं मी रायतं, सॅलड किंवा तुम्ही त्याला भरीत म्हणू शकता, koshimbir म्हणू शकता, ते मी करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी ही मी आता ढब्बू मिरची धुवून घेतलेली आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावूया. तर मी मिरचीला असं छान तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण डायरेक्ट गॅसवर ही मिरची भाजायला ठेवली आहे. तुमच्याकडे जर जाळी असेल तर तुम्ही जाळी ठेवून पण भाजू शकता, अशी डायरेक्ट बर्नरवर ठेवून भाजली तरीसुद्धा चालते. असं तेल लावलं की मिरची छान खमंग भाजली जाते आणि त्याची सालं पण जरा लवकर सुटतात. छान काळपट व्हायला लागलेली आहे. अशी पूर्ण काळी होईपर्यंत आपल्याला ही मिरची भाजायची आहे. ज्यांना ढब्बू मिरचीची भाजी आवडत नाही तर त्यांनी हे असं भरीत नक्की करून बघा. आपल्या आरोग्यासाठी पण ढब्बू मिरचीचं फायदे बरेच आहेत. ह्याच्यामध्ये बरेच क्षार असतात, बरेच व्हिटॅमिन्स असतात, तर ते फायदे मिळवण्यासाठी आपण ढब्बू मिरची खायला पाहिजे. पोटॅशियम, ए, के अशी बरीच व्हिटॅमिन्स असतात. त्याच्यानंतर कॅलरीज पण याच्यामध्ये कमी असतात, त्याच्यामुळे वेट लॉससाठी पण याचा उपयोग होतो. आणि अशी दह्यातली जेव्हा आपण ही भरीत करतो किंवा ढब्बू मिरचीची koshimbir म्हणा, तर ती खूप छान लागते चवीला, छान तोंडी लावणं होतं. लाल, हिरवी असे वेगवेगळ्या रंगाच्या, पिवळ्या रंगाची वगैरे सुद्धा सिमला मिरची मिळते. तर त्या सगळ्याचे वेगवेगळे फायदे असतात. पण हिरवी ही जी हिरवी मिरची आहे ती अगदी सहजपणे सगळीकडे मिळते, त्याच्यामुळे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. याच्या आधी कधी केलं नसेल तर हे भरीत तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतं. हे फक्त भाज भाजणं आणि याच्यावरचं साल काढणं हेच थोडीशी किचकट प्रोसेस आहे, बाकी चवीला पण खूप छान लागते आणि खूप लवकर होते सुद्धा, जास्त वेळ लागत नाही. आता ही सगळीकडनं भाजून झालेली आहे मिरची, मी गॅस बंद करते आणि आता हे आपण गार होत गार होऊ देऊया आणि मग पुढची प्रोसेस करूया. मिरची आपली गार होतीये तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. हे घरी लावलेलं साईचं दही आहे. आता हे मी जेवढं लागेल तेवढं घ्यायचं आपल्याला. मी साधारण दोन मोठे चमचे घेतेय आणि आता हे आपण छान फेटून घेऊया.
अर्धा टीस्पून मीठ घालतीये. साधारण एक चमचा साखर घातली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि दही किती आंबट आहे त्याच्यावर पण साखरेचं प्रमाण आपण ठरवू शकतो. मिक्स करून घेऊया. भाजलेल्या दाण्याचं कूट घेतलं आहे एक मोठा चमचा भरून. हे आहे ओलं खोबरं, हे पण एक मोठा चमचा भरून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जसं आपण ढोबळी मिरची भाजली तसं एक दोन हिरव्या मिरच्यासुद्धा तिखट भाजू शकता आणि त्या पण ह्याच्यामध्ये कुस्करून घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. म्हणजे छान थोडासा तिखटपणा पण येतो ह्या कोशिंबिरीला. दही बाजूला ठेवलं आहे. आता ह्याच्यावरची साल आपण काढून घेऊ. असं सगळं साल आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर मग ही मिरची आपण चिरून घेणार आहे. जर फोर्सनी पाणी असेल ना तर नळाखाली सुद्धा धरलं तरी सुद्धा चालतं, सालं निघून जातात त्याची. आणि थोडंसं साल राहिलं तरी सुद्धा काही फार हरकत नाही. आता हे बघा, ही सगळी मिरची मी स्वच्छ सोलून घेतलेली आहे आणि आता नळाखाली मी धुवून घेते. म्हणजे हे जे उरलेलं काळपट आहे तर ते सुद्धा सगळं निघून जाईल. या सगळ्या बिया आपण याच्यातनं काढून टाकूया. छान मऊ शिजलेली आहे, भाजून मिरची छान मऊ झालेली आहे. आता ह्या बिया बाजूला करून आता हे आपण फक्त बारीक चिरून घ्यायचे. अशी छान बारीक चिरून घ्यायची. आणि आता आपल्याला या दह्यामध्ये ही मिरची मिसळायची आहे. मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालूया आवडीप्रमाणे. तर अशी ही झटपट होणारी आपली ढब्बू मिरचीची कोशिंबीर किंवा ढब्बू मिरचीचं रायतं तयार आहे. एकदा नक्की करून बघा आणि दोन्ही कोशिंबीर जर तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंट करून मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता याला छान तुपाची फोडणी देऊया. एक टेबलस्पून तूप गरम केलेलं आहे, जिरं घातलेली आहेत फक्त. आणि याच्यामध्ये आता फक्त थोडासा हिंग घालायचा आहे आपल्याला. जेव्हा आपण दह्यातली कुठली कोशिंबीर करतो तर तेव्हा तुपाची फोडणी करावी, म्हणजे मग खूप छान चव येते त्याला.